तोही म्हणतो पळसाकडचा एक कोपऱ्यातला एक गुंठ्याचा तुकडा विकला तर 10 लाख मिळतात आरामात, देऊन टाकू त्याला. पण कार्टही मार्गाला लागल, कामाला लागल, काहीतरी काम करल. दिग्दर्शकालाही कल्पना असते की याच्याकडे एक बेकार पोरगं बसलेलंच आहे. हा म्हणतो त्याला तर हिरो करायच्या डोक्यात आहे ना आपल्या. मग बाप अजून खुश, दिले 10 लाख, कर सुरुवात कर तू, एक काम कर, उद्या पेढीवर येऊन 1 लाख रुपये घेऊन जा. झालं, निर्माता मिळाला, दिग्दर्शक तयारच आहे, स्टोरी रायटरने story केलेलीच आहे. धडा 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 माझ्या व्हॉट्सअपवर, तुझ्या फेसबुकवर, त्याच्या इन्स्टावर, ह्याच्या जाहिरातीवर जाहिराती, अमुक अमुक चित्रपटाकरता बजरंगबली निर्मित हे करायचं आहे, सर्व वयोगटातील कलाकारांनी ताबडतोब ऑडिशन करता यावे. मग तिथं काय चित्रपट महामंडळाला कळवलेलं नसतं, कुठलाही हे नसतो. तो साधा चित्रपट रजिस्टरही नसतो, ती कथाही रजिस्टर नसते. पण आपल्याकडं कशी एक पद्धत आहे, हुरळली मेंढी गेली वाघाच्या तावड्यात. तसं हे कलाकार जे आहेत ते हे बिनकामाचे बसलेलेच असतात. त्यांना काय तर खूप वेळेला असं असतं ना, बरेचसे 40-50चे जे कलाकार असतात ना, ते कलाकार नोकरी करून पार्ट टाईममध्ये कला करत असतात. मानधन नाही मिळलं तरी चालेल. त्यामुळे आणि दिग्दर्शकांनाही लोकं हवी असतात, विना मानधन येणारी आणि मदत करणारी. मग एकच माणूस अभिनेता असतो, एकच माणूस स्पॉटबॉय असतो, एकच माणूस हेल्पर असतो, एकच माणूस ते शूट मॅनेजमेंट्स करण्याकरता असतो, एकच माणूस <coughs> तुमच्या जेवण्या खाण्याची सोय बघणारा असतो. असं म्हणजे एकाकडं मल्टिपल कामं दिलेली असतात, त्यामुळं चुका आपोआप वाढतात. मग एक तर आपल्याला हिरो मिळालेला असतो, हिरोईन गोळा करायची असते, मग त्याच्याकरता परत जाहिराती दिलेल्या जातात. खूप वेळाला तडजोड करून जी मिळेल ती हिरोईन घेतली जाते, कारण अशा ज्या कोणी हे असतात त्यांची पहिली प्रसिद्धी एवढी चांगली असते की चांगल्या काम करणाऱ्या अभिनेत्री किंवा हे त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करायला येत नाहीत बरोबर. मग अगदीच नवखी, जिनं रंगमंचावर कधी काम केलेलं नाही, जिनं <clears throat> पडद्यावर कधी काम केलं नाही, एखाद्या दुसऱ्या रीलमध्ये 3-4 सेकंदाकरता चमकलेली आहे, अशी हिरोईन मिळते त्यांना. मग तिथून चित्रपटाचा प्रवास जर असा असेल तर तुम्ही विचार करा. नाही, प्रेमावरचं गाणं जरी असेल ना तर हिरोईन या टोकावर उभे असते, हिरो त्या टोकावर उभा असतो आणि हातवारे करत गात असतात. मग त्या चेहऱ्यावरची माशी नाही हलते, काही नाही होते, तरी पण ते आपण काय म्हणतो अतिशय उत्तम हे केलं. मग त्याच त्या मारामारीचे सीन खूप वेळेला हिरोच बुक्का मारतो, बिशुम करून आवाज काढतो आणि तो आपण ॲक्सेप्ट करतो का, तर दुसरा पर्याय नसतो. फॉली बिली तर या चित्रपटांमध्ये येतच नाही, त्यांना माहीतच नसतं या गोष्टींचा प्रकार. तोच निर्माता, तोच दिग्दर्शक, तोच एडिटर. बरं, गंमत अशी असते की इतर यूट्यूब किंवा गुगल बिगलवरनं सर्च करून जे सीन त्यांना सापडतील ना ते सीन घेतात आणि ते सीन चिटकं घुसडलेले असतात त्याच्यात. म्हणजे पाटलाचा भव्य वाडा दाखवताना एखाद्या महालाच्या इंडोर चित्रीकरण केलेलं त्यात घुसडलेलं असतं आणि त्या चित्रीकरणामध्ये जेव्हा पाटील बोलायला येतो तेव्हा तो साध्या खुर्चीवर बसलेला दिसतो. रिमिक्स करा, पण ती ओळखता आली नाही पाहिजे. मिक्सिंग चांगलं झालं पाहिजे ही काहीही कल्पना नसते. कुठल्या तरी घरात कडेकोट बंदोबस्त करून हे करून त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं. मग स्वतंत्र सेपरेट संगीतकार करता येत नाही म्हणून मग आपणच असे म्युझिक धुन्स शोधायच्या, फ्री धुन्स ज्या गुगल मीटवर असतील त्या, त्यातनं चित्रपटाला संगीत द्यायचा प्रयत्न करायचा, होत नाही बरोबर तो. बरं, एवढं करून तुम्ही जो चित्रपट केलेला असतो त्या चित्रपटाला वितरक लागतो, ही गोष्ट दिग्दर्शकाला माहीतच नसते. हे कसं बसं रिळाला रीळ जोडत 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 2-2.5 तास कंप्लीट करायचे, भरपूर चुका झालेल्या असतात त्यात. आणि मग कंप्लीट केल्यानंतर तो निर्माता तो असतो पण 5 वन 10 लाखापर्यंत आरामात झोपलेला असतो. 10चे 12 12.5 लाखही झालेले असतात. त्यानंतर तो हात जोडून सांगतो, बाबा आता नाही माझ्याकडे पैसा राहिला, तुम्ही काय करायचं ते तुम्ही बघा, चित्रपट प्रदर्शित करा आणि 50% माझा नफा मला आणून द्या. चल नफा सोड भाऊ, निदान इन्व्हेस्टेड पैसे तरी दे त्यातले काहीतरी. हिरोला तू मानधन नाही दिलं, माझ्या पोराला फुकट राबवलं, मी काही बोललो नाही, पण आता काहीतरी दे.
मग तो जर समजा गावातला पाटील किंवा मोठा माणूस असेल तर तो सांगतो, बाबा नाही तर मग तुझं काय खरं नाही, पैसे तर मी वसूल करणारच, लागलं तर वर्षभर मुद्दलावर व्याज नाही मागणार, पण मुद्दल तर घेणार मी तुझ्याकडनं. मग या दिग्दर्शकाची फाटते, मग तो निर्मात्या बरोबर त्याची वादावादी होतात, मग काय करायचं काय नाही. तो प्रदर्शित यूट्यूबवर प्रदर्शित केला तर त्याचे किती पैसे येतील काय सांगता येत नसतं. व बाहेर मार्केटमध्ये जायला नाही, पिक्चर डब्यात जातो, खुन्नस वाढते, भांडणं मारामाऱ्या होतात, उत्तर शून्य राहतं. हे जे ना गुंठावारी निर्माते, गुंठेवारीचे निर्माते, त्यांच्यामुळे काही वेळा चित्रपट डुबलेला असतो. हे दिग्दर्शक ॲडजस्टमेंट करणारे, लक्षात घ्या, पूर्वीच्या चित्रपटातली गाणी तुम्हाला आजही लक्षात येत ना, का रे? कारण त्याला जिवंत माणसांनी संगीत दिलेलं होतं. आता तुम्ही काय करता, कॉपी पेस्ट केलेली संगीताचे धून्स ऐकवता. फार काळ नाही चालत रे, नक्कल कधीच चाललेली नाही. आत्ता पण टिकलेलं जे आहे ते अस्सल टिकलेलं आहे. नक्कल ही कायम नक्कलच राहिली. सगळ्यात महत्त्वाचं, हे असे दिग्दर्शक असे निर्माते येतात आणि मग परत आपण म्हणतो की मराठी चित्रपट चालत नाही, मराठी प्रेक्षक मराठी बघायला येत नाही. काय यावर आहे त्यांनी? आज अगदी कमीत कमी म्हणलं तर 200 रुपयेपर्यंत तिकीट आहे. आहे का तुमची कला 200 रुपये पेमेंट करण्या एवढी? त्याला चित्रपटगृहातनं बाहेर पडताना तुम्ही खूप वेळा बघा, खूप कुठल्याही चित्रपटाला जा, फर्स्ट डे फर्स्ट शो झाला ना की बाहेर येणारा प्रेक्षक आत जाणाऱ्या प्रेक्षकाला आवर्जून सांगत असतो, मित्रा पैसा वसूल चित्रपट आहे. ही जी माउथ पब्लिसिटी आहे ना, ही खूप महत्त्वाची असते. कित्येक वेळाला तुमच्या रेग्युलर जाहिरातीतनं आणि याच्यातनं जे होत नाही ना, ते माउथ पब्लिसिटीतनं होणार असतं आणि त्यातनं तुम्हाला जास्त यश मिळणार असतं. कधी विचार केलाय तुम्ही याचा? ह्याला समारोपाला तुम्हाला अजून एक उदाहरण देतो चांगलं, म्हणजे आजकाल असं झालेलं आहे की ज्यांनी अख्खा आयुष्य चित्रपट सृष्टीत घालवलेलं आहे, असे आजकाल काही काही लोक एकत्र येऊन नाट्य शिबिरं म्हणा, अभिनय संस्कार शिबिरं म्हणा, हे असे वेगवेगळे शिबिरं आणि हे चालवत असतात.
मग कोणाचा तरी एकाचा फोटो झळकतो आणि त्यांनी आत्तापर्यंत केलेले चित्रपट 300 असा आकडा येतो. मला फक्त एक प्रश्न विचारायचा, त्या जे जातात ना अभिनय शिबिराला विद्यार्थी आणि हे करतात, मित्रांनो, त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला कळलं हा 300 चित्रपटात आहे. तुम्ही जर समजा पिक्चर वेडे आहातच, अभिनय तुम्हाला करायचा आहे आणि तुम्ही जर हे केलेलं आहे, त्या शिक्षकाला, तुमच्या गुरुला एकदा तरी तुम्ही विचारा ना की 300 मधल्या 3 तरी संस्मरणीय तू भूमिका सांगू शकतो का? जे हिरोला मारामारी करताना, गुंडांची धुलाई करताना लागलं म्हणून दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरचा रोल केला होता मी, त्याला 2 बँडेज लावले आणि बँडेज बांधून दिलं आणि सांगितलं की या गोळ्या घ्या आणि परत 8 दिवसांनी मला दाखवायला या. एक चित्रपट झाला म्हणता तुम्ही या वाक्याला? पाटलाबरोबर 4 का 5 हरकामे असतात, त्याच्याजवळ ए शिदबा वावरात नीट चाललंय ना, रानात जात असतो का वैजी, याला तुम्ही एक चित्रपट म्हणणार आहात? तुम्ही तुमच्या आईबापांचे किंवा तुमचे घामाचे पैसे मोजता तर तुम्ही एकदा त्या कलाकाराला विचारा ना की तू 400 चित्रपट 300 चित्रपट केले म्हणतोय, मला एवढं काही नको, मला 3 अशा तुझ्या भूमिका सांग की ज्या संस्मरणीय ठरल्यात, निदान तुझ्या तरी लक्षात आहेत. किंवा यूट्यूबवरनं मी किंवा गुगलवरनं मी तो चित्रपट डाउनलोड केला आणि तुझी भूमिका पाहिली तर मला वाटलं हा यार यांनी अभिनय केला आहे. का नाही विचारत तुम्ही त्यांना असं? You are their client.